नमस्कार मित्रांनो, आपण वाशिम जिल्ह्यातील ब्रह्मा या गावी आलो आहे. इथे काही महिला आहेत ज्या रोज रात्री शिवपाठासाठी एकत्रित होतात. त्यांच्याशी आपण विचारू की जी ladlibahanyojna गव्हर्नमेंटनी सध्या महिलांसाठी आणली आहे, त्याचा त्यांच्यावरती काय परिणाम आहे, की ती योजना जी आहे ती खरंच ग्राउंडपर्यंत पोहोचली का? सगळ्यात आधी आपण जे शिवपाठ हे इथे सुरू करतात तर शिवपाठ थोडा ऐकू आणि त्यानंतर मग विचारपूस सुरुवात करू. तर तुम्ही काय करता रोज?
शिवपाठ घेतो.
बरं बरं, थोडा म्हणा मग शिवपाठ.
बरं बरं.
हां.
शिवपाठ करा, शिवपाठ करा, चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवेने, शिवाविना अन्य विरक्त पाठ, ग्रंथ कटपट जाणावी तो, शिवनाम पाठ त्या सर्व काळ, काळाचा काळ होय तो. शिवदास म्हणे असार संसार, शिवनाम सार तया माझे. शिवपाठ करा, शिवपाठ करा, चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवेने. ध्यानाला सर्वदा समाधी सदा जाणावा तो. निर्गुण समाधी साधिता कठीण, अनिवार्य मन होय तेथे. शिवाच्या स्मरणे शिवरूप मन, अनायास जाण होत असे. शिवदास म्हणे विवेकी न्याये, शिवरूप होय निश्चय ऐसे. शिवपाठ करा, शिवपाठ करा, चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवेने.
तर अशा प्रकारे रोज त्या शिवपाठ म्हणतात आणि खरंच शिवपाठ ऐकून मनाला जी शांती भेटते त्याचं काही आपण तोल लावू शकत नाही किंवा त्याचं कोणत्याही प्रकारचं मोल लावू शकत नाही. तर जी गव्हर्नमेंट महाराष्ट्राने जी ladlibahanyojna लोकांमध्ये आणली आहे त्या योजनेचा लाभ हा खरंच जनतेपर्यंत किंवा महिलांपर्यंत पोहोचतोय का, याबद्दल पण आपण माहिती घेऊ. तर सगळ्यात पहिले तुम्ही कोण सांगेल तुमच्यातलं?
कोणी सांगते ना आता त्याला विचारा सगळ्याला.
सगळ्यात आधी आपण हे विचारू की डॉक्युमेंट्स जे भरले त्याचे काही त्याच्याबद्दल काही अडचण येत आहे का, याच्याबद्दल बोलू. सर तुम्ही सांगा, तुमचं नाव पण सांगा.
ज्योती महादेव विसापुरे.
हां, मोठ्यानं बोला. हां, तर लाडली बहीण योजनेचे कागदपत्र तुम्ही भरले का आणि पैसे वगैरे आले की यायचे आहे?
हो, भरले. नाही, यायचे.
तर कागदपत्र केव्हा भरले?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
हो.
तुमच्यातलं कोण आहे ज्याला लाडली बहीण योजनेचे पैसे मिळाले?
ते आहे.
तुम्हाला? बरं. काकू तुमचं नाव?
चंद्रकला चंद्रकला शिवप्पा घेवारे.
मोठ्यानं बोला थोडं. बरं बरं, तुम्हाला किती योजनेचे पैसे किती आले?
3,000 रुपये आले.
3000 रुपये आले.
हो.
केव्हा भरले होते कागदपत्र?
एक महिना झाला.
एक महिना झाला. तर 3000 रुपये आले. काय वाटतं तुम्हाला, ही योजना चांगली आहे की खराब आहे?
चांगली आहे.
चांगली आहे.
हो.
तर मत कोणाला देसाल?
मत देऊन त्या योजना व्हायला.
हा, कोण आहे, नाव काय?
eknath shinde.
eknath shinde मत देसाल.
हो.
बरं, तर eknath shinde साहेबांसाठी एक आनंदाची बातमी आहे की त्यांचे मतदार काही मोठ्या प्रमाणात तयार होत आहे. तर अजून कोण योजनेबद्दल बोलू? तुमचा तर काही योजनेबद्दल लोकांमध्ये अडथळा पण होत आहे. जसं आमच्या मित्र आहेत, त्यांच्या आईचं वय 64 वर्ष दाखवत आहे, पण त्यांचे अजून डॉक्युमेंट सबमिट झाले नाही किंवा त्यांच्यामध्ये अडथळे येत आहे. तर तुमचं काय प्रॉब्लेम आहे, काय अडथळे येत आहे?
काय खातं काढेल नाही, ते काढायचे कागदपत्र काढायचे राहिले.
हां, बरं, तर मग सरकारने या गोष्टीकडे पण थोडं लक्ष द्यावं की ज्यांचं वय 64 वर्ष आहे किंवा ग्रामीण भागामध्ये रेकॉर्ड नसतो, काही जणांचे आधार कार्डवर वेगळं नाव असतं, वेगळे जन्मतारीख असते, पॅन कार्डवर वेगळी जन्मतारीख असते, त्याचं पण नुकसान महिलांना होतो.
तिथंच थांबून आम्ही.
काकू तुमचं
आमचं काय 65 वर्ष आहे, तुमच्यासारखं जमत नाही, तर आम्हाला बी काय पाहिजे ना जमायला, आमचं म्हणणं.
तर तुमचा मुलगा सरकारी नोकरीवर पण आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये यांचा मुलगा नोकरीवर आहे, तर यांना पण सरकारच्या सुविधा पाहिजे.
सरकारी असलं या महिलाला भेटल्यावर आम्हाला भेटायला पाहिजे ना, सरकारी त्याची तिकडे झालं.
बरं बरं. तर काकूचं असं म्हणणं आहे की बाबा माझा पोरगा सरकारी नोकरीवर, पण बाकीच्या बायांना भेटाय तर मला काऊन नाही भेटत? तर हा एक सुद्धा मोठा मुद्दा आहे. आजी तुम्हाला
भेटते का नाही भेटत काय सांगा.
आम्हाला भेटतच नाही.
तसं नाही म्हणू.
तुमचं वय किती?
मग तरी 70-75 असं.
70-75 आहे, तर आजी ST free आहे, पण या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण की वय मर्यादा 65 वर्ष सरकारने ठरवलेली आहे. त्यामुळं 65 वर्षाच्या खालीच तुम्हाला ही योजनेचा लाभ मिळू शकतो. बाकी अजून बाकी यांनी सगळ्यांनी कागदपत्र भरले?
हो.
बरं बरं. तर तुम्हाला सगळ्यांना योजनेचा लाभ भेटेल. तुमचं काकू, तुमचा पण पोरगा तसा सरकारी नोकरीवरच आहे,
बोला ना.
बोला.
बोल बोल बोल. पोरगं झालं म्हणा तिकडं, आम्हाला घरी लागलं ना काय असं काहीतरी बोल ना,
हो ना, आम्हाला लागलच ना, पण काही ना काहीतरी घरी.
हां, तर तुमचं म्हणणं आहे की सरकारी नोकरी जरी पोरगा असला तरी आम्हाला कोणत्या ना कोणत्या योजनेचा फायदा भेटायला पाहिजे.
असं म्हणायचं ना. पोरगं झालं तिकडं, पोरगं झालं तिकडं त्याच्या गावलं.
हो, भेटायला पाहिजे ना.
बरं बरं.
पोरगं त्याच्या गाव झालं तिकडे.
म्हाताऱ्या माणसाला काय नसते का रे?
म्हाताऱ्या माणसासाठी पण सरकारने अशी योजना काढावी जशी ladlibahanyojna काढली आहे, तशीच म्हाताऱ्या माणसांसाठी किंवा व्यक्तींसाठी पण काही योजना असावी ज्याच्यातून त्यांना पण एक महिन्याची अमाऊंट जी असते ती फिक्स अमाऊंट मिळेल. आणि ज्याप्रमाणे 21 ते 60 वर्षाच्या वयोगटातील महिलांना 1500 रुपये महिना हा सरकारने सुरू केला आहे, तर तसंच जे वयोवृद्ध झालेले आहेत त्यांच्यासाठी पण सरकारने काही लक्ष द्यावे असं या महिलांचं एक मत होतं. तर आपण एक यांच्याकडून परत एक शिवपाठाचं थोडंसं भजन कडवं ऐकू, त्यानंतर आपण हा व्हिडिओचा शेवट करू. तर आता कोणचं म्हणसाल, तुम्हाला बोलायचं?
भजन.
तुम्ही डॉक्टर कागदपत्र भरले?
नाही, भरायचं नाही.
अच्छा, यांचा मुलगा यांनी कागदपत्र भरले नाही आहे, तर तुमच्या कागदपत्रात अडथळे येत आहे की काय?
अडथळे ते जरा ते हे आधार कार्ड राहील ना करायचं.
आधार कार्ड अजून केलं नाही तुम्ही? अच्छा, तर मग ते आता बनवल्यानंतर तुम्ही बाद भरसाल.
हो हो, आम्ही भरून मग आता कागदपत्र सगळे भरू.
हां,
पैसे आले पाहिजेत आम्हाला. आम्हाला कोणती सवलत नाही, काहीच नाही, भजनाच नाही, काहीच नाही, काहीच सवलत नाही आम्हाला.
बरं बरं
कुठं घरकुल नाही, कुठं काय नाही, काही देईना आम्हाला.
बरं बरं. तर एक मुद्दा हा पण आहे की जे भजन मंडळी राहते गावामध्ये, सरकारने ह्या लोकांकडे पण थोडं लक्ष द्यायला हवं की जे आपलं अजून पारंपरिक कल्चर आहे किंवा जे देवभक्त आहेत किंवा लोकांसाठी लोक तर एकत्र होऊन प्रयत्न करतात, देवाची पूजा करतात, त्या महिलांसाठी सुद्धा असो किंवा ज्या महिला 65 वर्षाच्या वरती झाल्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काही असो, तर अशा प्रकारची सुविधा सुद्धा सरकारने थोडे बहुत द्यायला पाहिजे असं या महिलांचं म्हणणं आहे.
हो.
तर आपण आता यांच्याकडून एक परत शिवपाठाचा एक कडवा ऐकू आणि त्यानंतर या व्हिडिओचा शेवट करू. हां,
भजन म्हणतो ना आता.
हा, भजन म्हणतात आता हे. हां,
धन्य धन्य गुरु.
एक मिनिट थांबा, मी दुसरा व्हिडिओ शूट करतो लगेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचे मतं सांगा. आपण भजन हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये शूट करू.